शिवसेनेच्या आमदार अपात्र प्रकरणावर सर्वात मोठी अपडेट. आताची सर्वात मोठी बातमी, शिवसेना पुन्हा उद्धव ठाकरेंना भेटणार. लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत शिंदे गटाला बसणार सर्वात मोठा धक्का. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची शिवसेना आमदार अपात्रच्या प्रकरणावर सुनावणी दिल्यानंतर ठाकरे गटाने पुन्हा सुप्रीम कोर्टात याचिका दर्शवली होती. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणावर सुनावणी सुरू आहे. संबंधित प्रकरण कोर्टात अजूनही प्रलंबित आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात 2 वर्षापूर्वी मोठा राजकीय भूकंप घडून आला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड करून त्यानंतर भाजपसोबत हातमिळवणी करत महायुतीचं सरकार घडवून आणलं होतं. आपणच खरी शिवसेना असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाने केला होता. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यांचा गट केंद्रीय निवडणुकीत आयोगातील कायदेशीर लढत जिंकली तर सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर सुनावणी घेऊन निकाल देण्याचे आदेश दिले. यानंतर विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल ठाकरे गटाला मान्य नसल्याचे ठाकरे गट पुन्हा सुप्रीम कोर्टात गेला. तर दुसरीकडे शिवसेनेचे ठाकरे गटाचे आमदार अपात्र का नाहीत या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टात धाव घेतली. दोन्ही गटांच्या याचिकेचे प्रकरण आता सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. याच प्रकरणावर आता एक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. शिवसेना आमदार अपात्र प्रकरण तसेच शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलली जाण्याची शक्यता आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाविरोधात ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर उद्या म्हणजे 14 मेला सुनावणी होणार होती आणि निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदेंना दिल्याप्रकरणी ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेवर 17 मेला सुनावणी होणार होती. मात्र आता या दोन्ही प्रकरणाची सुनावणी जुलै महिन्यात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे शिंदे गटाला मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तर ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये शिवसेना पक्ष आणि चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरेंना भेटणार का याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.